काय नाव मामा आपलं?
शिवाजी पवार.
मग काय परिस्थिती आहे सध्या पावसाची आणि पिकाची?
पिका गेलीच पाकन, काय करायचं?
बर, किती दिवस झालं पाऊस चालू आहे?
पाऊस आता 15 दिवस झाला चालू आहे.
15 दिवस चालू आहे. मग पंचनामा वगैरे पिकाचं झालं का नाही अजून?
काय सुद्धा नाही अजून.
होय, अवघड परिस्थिती आहे. मग शासनाकडनं काय अपेक्षा तुमची?
काय आम्हाला इथं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे, दुसरं काय करायचं?
हां, हे डिकसळ आहे काय?
हां, डिकसळ आहे.
मग डिकसळ हे गाव अतिवृष्टीत येत नाही असं शासन म्हणते की.
नाही, कशावर नाही येत नाही.
हां, आता हे पाणी तर इथे इतकं दिसतंय, मात्र शासन म्हणतं की अतिवृष्टी झाली नाही, इथं पाऊस झाला नाही असं म्हणणं आहे.
नाही नाही, पाऊस भरपूर 15 दिवस पाऊस आहे, रोजच्या रोज पाऊस आहे इथं ना.
हां, मग तुमच्यापर्यंत कोण आलं का नाही बघायला?
नाही नाही, कोण सुद्धा आलं नाही.
होय, मग तिथं जागेला बसूनच ठरवतात का अतिवृष्टी झाल्या नाही झाल्या?
हा, आता त्यांच्या त्यांनाच माहिती जागेला कशी ठरते होती काय माहिती.
बरं, तुमचे मका किती होते?
माझी एक 4 पिशव्या होते.